काय आलंय, वातावरण एवढं स्ट्रॉंग झालंय सगळीकडं की लोकांशी सैरभैर झालेत. तर कुठंतरी ह्या छोट्या मोठ्या गोष्टी, बोर्ड फाडणे, ह्या खोड्या करणे, याच्याबरोबर समजा दुसऱ्या उमेदवाराबरोबर असलेल्या माणसांना दमदाटी करून त्यांना आपल्याकडे वळवणे, बसवणे, या सगळ्या गोष्टी चालू आहेत. परंतु याचा कुठल्याही प्रकारचा शेवटी जनता ही सुज्ञ आहे, लोकांनी ठरवलेलं आहे का काय करायचंय. येणारा भविष्यातला जो काही निर्णय असेल तो जनतेने दिलेला असेल आणि तो प्रत्येक उमेदवाराला मान्य असेल.
आपण एखादा जर उमेदवार गावात बोर्ड लावत असेल तर ते काढून फेकणे हे कितपत योग्य आहे?
नाही, योग्य नाही ना. ही लोकशाही आहे. हा कुठंतरी लोकशाहीचा तुम्ही सध्या घात करण्याचा प्रयत्न करत आहात. प्रत्येकाला आज इलेक्शनच्या दृष्टीने प्रत्येकाला प्रत्येक गावामध्ये जाण्याचा अधिकार आहे, आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे, उमेदवाराला त्या ठिकाणी प्रचार करण्याचा अधिकार आहे. परंतु या ठिकाणी जे सध्या वातावरण चालू आहे, बोर्ड फाडणे, लोकांना पळवापळवी करणे, जो माणूस दुसऱ्या उमेदवाराबरोबर असेल त्याला कुठेतरी दमदाटी देऊन आपल्या बाजूने करणे, ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. हे चुकीच्या बाजूने दिशा चालू आहे सगळी.
आणि सगळ्यात महत्त्वाचा जो फलक त्या ठिकाणी फाडला गेला त्या ठिकाणी वरती ग्रामपंचायतचा सी सी टी व्ही देखील आहे. सी सी टी व्ही बाबत जेव्हा विचारणा केली त्यांनी सांगितलं की सी सी टी व्ही बंद आहेत.
हे सगळीकडे चालू आहे. इथून मागच्या काळात तुम्हाला माहिती आहे सी सी टी व्ही कशासाठी लावले असतात. मग जर तुम्हाला म्हणजे सी सी टी व्हीचा वापर हा फक्त तुम्ही तुमच्या सोयीनुसार करणार आहात का? इथून मागच्या काळात आपण पाहिले सी सी टी व्ही असताना काय प्रकरणं कशी होतात, परंतु सत्य हे सत्य असतं. हे आज जरी दाबलं गेलं तर ते आज ना उद्या काहीतरी बाहेर येणार आहे. परंतु हे लोकांना सगळं कळत असतं, पण लोकांचं कसं असतं की बाबा काय करायचं आपल्याला, लोकांशी वाद कशाला करायचा.
आपण जे एक इच्छुक उमेदवार आहे त्यांच्याच गावामधले जर सी सी टी व्ही बंद असतील तर अतिशय गंभीर बाब आहे. एखादा मोठा गुन्हा देखील त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये घडू शकतो.
मग सांगा ना, म्हणजे जर ज्या गावातले उमेदवार आहे, ज्या गावातली सक्षम आजपर्यंत आपण प्रशासन चालवत आहोत, म्हणजे त्यांच्याकडून मला काय म्हणायचं का त्यांच्याकडून या असं उत्तर अपेक्षित नाही आपल्याला. या पद्धतीचं उत्तर याचा जनता विचार करेल किंवा लोक समजून घेतात, या पद्धतीचं जे काय उत्तर आहे ते अपेक्षित नाहीये.
कोणताही नेता खरं तर असं करायला सांगत नाही. जे असे उतावीळ कार्यकर्ते असतात त्या सगळ्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
शेवटी बघा, कोणताही नेता आजपर्यंत सत्ता आल्यानंतर काम करणं ही त्या नेत्याची नैतिक जबाबदारी आहे, तो करतो, त्याने आतापर्यंत केलेली आहे. परंतु हे सगळं करत असताना ज्यावेळेस आपण राजकीयदृष्ट्या लोकशाहीच्या मार्गामधून या सर्व इलेक्शनला किंवा याला सामोरे जात असतो, त्यावेळेस काय होतं, आपला जो कार्यकर्ता आहे तो काही केलं, काय वागला, चुकीचं बोलला तर याचा जो काय आहे फटका तो उमेदवाराला बसत असतो. किंबहुना सहज समजा गणेश चव्हाण आज जर काही चुकीचा शब्द बोलला तर आमचे बंधू संतोष आज उमेदवार आहे, मी जर आज कोणत्याही वाकडं पाऊल टाकलं तर म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्ट याचा जो काय फटका आहे तो त्या ठिकाणी त्या उमेदवाराला बसत असतो. अशीच प्रत्येक उमेदवाराची परिस्थिती आहे. म्हणून प्रत्येक उमेदवाराने आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं पाहिजे तर कुठल्याही प्रकारचं चालू असलेल्या इलेक्शनला गालबोट लागणार नाही.
हा जो प्रचार आहे, प्रत्येकाने प्रत्येकासमोर आपली मत, आपली बाजू मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, ती मांडावा आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही जी काही लोकशाहीच्या मार्गाने जी काही इलेक्शन आहे ती पार पडावा आणि जो काही लोकांनी ठरवलं, लोक जो काही निर्णय देतील तो प्रत्येकाने मान्य करावा आणि या ठिकाणी ही इलेक्शन या ठिकाणी निय म्हणजे ज्या नियमात आहे त्या नियमात बसून पार करावा, अशी या ठिकाणी विनंती.